नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी अन भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमधील हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हवामान विभागानं संपूर्ण देशासाठीच आनंदाची बातमी दिली आहे, ती म्हणजे आपल्याला हक्काचा पाऊस आणि पाणी देणारा monsoon अंदमान बेटांवर दाखल झालाय आणि वेगानं प्रगतीही करतोय. काही दिवसात केरळ आणि तिथून आपल्या महाराष्ट्रातही तो दाखल होईल, पण तोवर आपल्याला उकाडा आणि उन्हाचा चटका सहन करावा लागणार आहे. विजांच्या कडकडाटात अवकाळी पाऊसही काही भागात कायम राहणार आहे. शेतीसाठी उपयुक्त आणि धरण साठ्यांमध्ये वर्षभराच्या पाण्याची भर घालणारा हा monsoon अंदमानात आला, पण आपल्या महाराष्ट्रात कोणत्या तारखेला येईल, यंदा हा पाऊस किती होणार आहे, मान्सूनचा हा प्रवास भारतात कसा असतो, monsoon येईपर्यंत महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांना उकाडा आणि उन्हाचे चटके सहन करावे लागणार आहेत, याची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, यंदाच्या उन्हाळ्याने चांगलाच घाम काढला आहे. मुंबईसह संपूर्ण कोकण, विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात उष्णतेच्या तीव्र लाटा आल्या. राज्याच्या अनेक भागात दिवसाचे कमाल तापमान बेचाळीस ते चव्वेचाळीस अंशांपर्यंत गेलं. विदर्भातील तापमानाचा पारा पंचेचाळीस अंशांच्या जवळ गेला. एकीकडं सूर्य आग ओकत होता तर दुसरीकडं रात्री उकाड्यानं हैराण केलं. अनेक भागात रात्रीच्या तापमानाचा पारा तीस अंशांच्या जवळ जाण्याची जणू स्पर्धा करत होता. त्यामुळं तीव्र उकाड्यानं अक्षरशः छळलं. उकाड्याची ही स्थिती अजूनही कमी झालेली नाही आणि मान्सूनचा पाऊस येईपर्यंत हा उकाडा आणि उन्हाचा चटका कायम राहणार आहे. इतकंच नाही तर दुपारनंतर अवकाळी पावसाची शक्यताही मे अखेरपर्यंत आहे. उकाड्यापासून सुटका देणारा monsoon महाराष्ट्रात कधी येणार हे आपण पाहणारच आहोत, पण monsoon येईपर्यंत चटका आणि घाम काढणारा उकाडा आणि अवकाळी पावसाची शक्यता कुठं आहे हे थोडक्यात पाहूयात. एप्रिलमध्ये उष्णतेच्या लाटांनी कहर केला. त्यानंतर मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून राज्याच्या अनेक भागात अवकाळी पाऊस कोसळतो आहे. त्यामुळे उष्णतेच्या लाटा कमी झाल्या असल्या तरी तापमानात मोठी घट झाली नाही. अवकाळी पाऊस दुपारनंतरच होतो, त्यापूर्वी उन्हाचा तीव्र चटका जाणवतो. हा चटका monsoon येईपर्यंत कायम राहणार आहे. आकाशाची स्थिती रात्री काही प्रमाणात ढगाळ राहणार असल्याने वातावरणातील उष्णता जमिनीलगतच राहून रात्रीचा उकाडाही जाणवणार आहे. राज्यात जवळपास सर्वच भागात ही स्थिती राहणार आहे, पण मुंबईसह संपूर्ण कोकणात, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात उकाडा सर्वाधिक राहण्याची शक्यता आहे. राज्याच्या सर्वच भागात काही प्रमाणात अवकाळी पाऊस होणार आहे, पण सोलापूर, कोल्हापूर, सांगली, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची तीव्रता इतर जिल्ह्यांच्या तुलनेत अधिक असेल. मित्रांनो, आता monsoon महाराष्ट्रात कधी पोहोचेल या प्रश्नाचं उत्तर देऊयात. भारताच्या नैऋत्य दिशेने समुद्रातून बाष्प घेऊन येणारे मोसमी वारे म्हणजे monsoon. या वाऱ्यांमुळे होणारा पाऊस म्हणजे मोसमी किंवा मान्सूनचा पाऊस. हा आनंदाचा monsoon अंदमान बेटावर दाखल झाल्याचं भारतीय हवामानशास्त्र विभागानं रविवारी म्हणजे एकोणीस मे रोजी जाहीर केलं. मान्सूनच्या गेल्या अनेक वर्षातील प्रवासांच्या वेळांचा अभ्यास करून त्याचं देशातील प्रवासाचं एक नियोजित वेळापत्रक ठरलेलं असतं. या वेळापत्रकानुसार अंदमान बेटावर monsoon येण्याची तारीख बावीस मे आहे. म्हणजे यंदा तीन दिवस आधीच एकोणीस मे रोजी त्याचं अस्तित्व अंदमान बेटांवर दिसून आलंय. भारतातील एकूण पावसापैकी ऐंशी टक्के वाटा मान्सूनचा असतो. आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवरच हा पाऊस मोठा परिणाम करतो. त्यामुळे monsoon वेळेपूर्वीच निघालाय ही समाधानाची बाब आहे. अंदमानमधून monsoon पुढे केरळ मार्गे भारतात दाखल होत असतो. अंदमान ते केरळ हा त्याचा प्रवास साधारणतः दहा ते अकरा दिवसांचा असतो. म्हणजे नियोजित वेळेला तो एक जूनला केरळमध्ये पोहोचणं अपेक्षित असतं. केरळ आणि गोवा व्यापल्यानंतर monsoon तळ कोकणातून महाराष्ट्रात प्रवेश करतो आणि सह्याद्रीच्या रांगा पार करून तो महाराष्ट्राच्या इतर भागांना कवेत घेतो. केरळ ते कोकण हा त्याचा प्रवास आठ ते दहा दिवसांचा असतो. पूर्वी महाराष्ट्रात मोसमी पाऊस पोहोचण्याची नियोजित तारीख सात जून होती, पण गेल्या काही वर्षात तो सातत्याने लेट झाला. त्यामुळं आता मान्सूनची महाराष्ट्रात पोहोचण्याची नियोजित तारीख दहा जून झाली आहे. पण त्याच्या प्रवासाचा वेग लक्षात घेता तो यंदा जूनच्या पहिल्या आठवड्याच्या शेवटी महाराष्ट्रात येईल असा सध्याचा अंदाज आहे. मागच्या वर्षी पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा कमी होतं. यंदा मात्र सरासरीपेक्षा जास्त म्हणजे एकशे सहा टक्के पाऊस होण्याचा पहिला अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. यंदाचा monsoon अंदमानात लवकरच दाखल झालाय, त्यामुळं तो त्याचा इतर प्रवासही लवकर पूर्ण करेल असा सध्या तरी दिसतंय. पण monsoon ला मिळणाऱ्या पोषक वातावरणावर म्हणजे त्याच्याच मर्जीवर त्याचा पुढचा प्रवास होणार आहे. अनेकदा तो हवामान विभागालाही चकवा देतो. त्यामुळं उकाडा आणि पाणी संकटातून सुटका होण्यासाठी तो लवकरात लवकर आपल्याकडे येवो इतकीच प्रार्थना करूयात. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.